नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साड्यांच्या लेस असतात बघा, ब्लाऊज पीसच्या साड्यांच्या, आणि त्यांचा वापर आपण खूप मस्त असा करणार आहोत. युनिक आयडिया आहे. तर व्हिडिओ जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करू. आणि प्लीज व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे साडीच्या लेसचा रियूज. तुमच्याकडे ज्या कोणत्या लेस अवेलेबल असतील त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. म्हणजे अशा छोट्या साईजच्या, मोठ्या साईजच्या कोणत्याही लेसचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करते लगेचच. आणि इथे मी shoppingbag सॉरी गोणी घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी फॉर्म पण घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्यामध्ये तुम्ही इथे बनवू शकता. तर याची साईज मी इथे दिलेली आहे. तर अशी आहे आपली 23.5 इंच म्हणजे 23.5 इंच आणि रुंदी आहे 17 इंच. तरी पण मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, रुंदी आहे 17 इंच आणि लांबी आहे 23.5 इंच. तुम्ही हे माप पण कमी जास्त करू शकता तुमच्या अंदाजे. आणि त्यानंतर मी इथे ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही जे कोणते कापड अवेलेबल असेल त्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. आणि त्याचबरोबर अस्तरसाठी मी अजून एक कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी इथे शॉपिंग बॅगचा पण वापर करू शकता. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून पुन्हा आहे मेन ब्लाऊज पीस. आणि हे आपल्याला चारही बाजूने स्टिच करून यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे चारही बाजूने. ठीक आहे, तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने आपण हे चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा कपडा लांबीनुसार फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. इकडनं आपल्याला 1 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, जिकडनं ओपन साईड होती तिकडनं 1 इंच आणि खाली जिकडं फोल्ड साईड आहे तिकडं आपण अशी ही म्हणजे तिरपी कटिंग करून घेणार आहोत. अगोदर मी तिरपी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, आता त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण बघा, जिकडनं ओपन भाग आहे त्या साईडने आपल्याला 1 इंचावरती मार्क करायचं आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने अशी तिरपी लाईन आपल्याला अगोदर ड्रॉ करून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग पण करून घेत आहोत. जर तुम्हाला मोठी शिवायची असेल याच्यापेक्षा पण तर तुम्ही हे माप पण मोठं घेऊ शकता आणि तिरपी लाईन पण 1.5-2 इंच करू शकता. आता यानंतर लांबीनुसार मी म्हणजे जशी रुंदी आहे त्याची त्यानुसार मी इथे फोल्ड करून घेतलेले आहे. म्हणजे आपल्याला सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे त्यासाठी. तर अशा पद्धतीने फोल्ड केले आहे आणि सेंटरला बरोबर आपण इथे एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत. हे कशासाठी तर ते तुम्हाला पुढे कळणारच आहे.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे पण एक सेंटरला लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या काही लेस आहेत त्या अशा पद्धतीने व्ही आकारामध्ये लावून घ्यायच्या आहेत. तर मी हे शिलाई मशीनवर पण दाखवणार आहे, पण ही तात्पुरती ठेवून दाखवलेली आहे आणि दुसऱ्या साईडने म्हणजे तिकडच्या साईडने व्ही आकार बनेल अशा पद्धतीने लावून घ्यायची. त्याचबरोबर आपण अशा पद्धतीने फोल्ड करून इथे इकडे पण सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घेऊया, कारण की आपल्याला कळेल दुसऱ्या साईडने व्ही आकार कुठपर्यंत लेस लावायची आणि या साईडने. ठीक आहे, तर चला मी हे तुम्हाला मशीनवर दाखवते कशा पद्धतीने लेस लावायची आहे ते. तर बघा मैत्रिणी, इथं एक सेंटर आहे आणि इकडनं एक सेंटर आहे. आपल्याला इकडनं या अशा पद्धतीने लेस ठेवून घ्यायची आहे आणि ती आपल्याला बरोबर इथे आल्यावरती अशी ही या साईडने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, व्ही आकारात, आणि इकडच्या साईडने आपल्याला अशा लावून घ्यायच्या आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते पूर्ण. तर बघा मैत्रिणींनो, हे विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही कशी पण लेस लावू शकता. मी बघा मध्यभागी जसं लाईन ड्रॉ केली तिथे आपण अशा पद्धतीने लेस थोडीशी फोल्ड करायची आहे, म्हणजे तिथे आपला जो काही व्ही आकार आहे, शेप आहे तो तयार होणार आहे लेसचा. आणि जसं शेप तयार होतोय तशीच आपण इथे स्टिच पण करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही डिझाईन दाखवत आहे, युनिक आणि डिफरंट टाईपची आहे, कारण की मी या अगोदर पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत, बॅगच्या, हँडबॅगच्या, पर्सच्या. आणि लेसचा वापर तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. बघा घरात पडलेल्या खूप साऱ्या साडीच्या लेस असतात, ब्लाऊज पीसच्या पण लेस असतात आणि त्याचा पण तुम्ही अशा पद्धतीने इथे वापर करू शकता. तर मी इथे लेसला डबल टिप पण मारून घेत आहे आणि त्यानंतर दुसरी लेस पण आपल्याला त्याच्या खाली लावून घ्यायची आहे. तर तुम्ही थोडंसं अंतर तुमच्या मनाने म्हणजे थोडं ठेवू शकता किंवा मग डायरेक्ट चिटकून चिटकून पण लेस लावून घेऊ शकता. तर मी इथे थोडंसं अंतर ठेवूनच दुसरी लेस लावून घेत आहे. मध्यभागी अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे आणि इथे आपण टाचणी पण लावून घेत आहोत, म्हणजे सेंटरला बरोबर आपला तो व्ही जो शेप आहे तो आला पाहिजे. म्हणजे एक मोठी लेस लावलेली आहे मी आणि एक छोटी लेस लावलेली आहे. तुम्ही या जवळजवळ पण लेस लावून घेऊ शकता. मी थोडंसं अंतर ठेवून लावलेली आहे, तुमच्याकडं म्हणजे तुम्हाला जसं सोपं वाटेल त्यानुसार पण तुम्ही करू शकता. अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हँडबॅग, पर्स कशी बनवायची ते दाखवते आहे, कारण की मला बऱ्याचशा ताई म्हणतात, कमेंट्समध्ये येतात की ताई आम्हाला येत नाही, मग मी ते येत नाही तर मी त्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने पण आणि समजावून सांगत असते आणि दाखवत पण असते. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत असते. तर दुसऱ्या साईडने पण बघा अशा पद्धतीने आपल्याला जसं इकडच्या साईडने व्ही आकार लावला सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने लेस लावून घेऊ. आता मध्यभागी मी फोल्ड करून घेतलेला आहे, तिथे अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी व्ही आकारात दोन्ही साईडने या ज्या काही साडीच्या लेस होत्या त्या लावून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या दाट पण लावून घेऊ शकता, पण मी इथे थोडंसं अंतर सोडूनच लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर मी इथे बेल्टसाठी साडीचीच लेस घेतलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी रेडीमेड नाडी पण घेऊ शकता अशा पद्धतीने, जी की मिळते तुम्हाला बॅगच्यात किंवा टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. आणि साडीची लेस असेल तर ती लावली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर याची लांबी मी घेतलेली आहे 15 इंच. तुम्ही बेल्टची लांबी कमी जास्त करू शकता तुमच्या अंदाजे. आणि याची रुंदी आहे 2 इंच. तर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर मी हे दोनही बेल्ट तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. त्याला दोन्ही साईडने कडेकडेने टिपा मारून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो आपण या साईडचा भाग आहे रुंदीच्या बाजूने कडेपासून 5 इंचावरती आपल्याला हा बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी 5 इंचावरती मार्क करत आहे. दुसऱ्या साईडने पण कडेपासून 5 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तयार केलेला बेल्ट आपण बरोबर अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते बेल्टला, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडतं. तर मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप सर्व सांगत असते, युनिक टिप्स आणि ट्रिक्स. दुसऱ्या साईडने पण आपण कडेपासून 5 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहोत आणि तिथे पण आपण अशा पद्धतीने बेल्ट ठेवून अगोदर टाचणी लावून घेत आहोत आणि त्यावरतीच आपण स्टिच पण करून घेत आहोत. तुम्ही नवीन जरी असाल, म्हणजे तुम्हाला बॅग शिवता येत नसेल तरी पण तुम्ही असा हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचे हँडबॅग शिवू शकता. आता मी दोन्ही बेल्ट चेक पण करून बघत आहे, समोरासमोर आहेत की नाही. तुम्ही पण अगोदर चेक करून बघायचं, म्हणजे मागे पुढे असेल तर ते तुम्ही करेक्ट करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे, जे की आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते आणि ती आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. ठीक आहे, एका साईडने लावून घेतल्याच्या नंतर तिला पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, झीप लावताना रनरवाली साईड आपली आतील साईडने आहे, म्हणजे जिकडनं आपला बेल्ट आहे तिकडनं. आणि आता यानंतर आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची. एक्स्ट्राची झीप मी कट करून घेत आहे आणि बघा आतील साईडने दाखवते, अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आणि हा बेल्ट वरतून येणार आहे, म्हणजे आपली बेल्टवरती दाबटीप येणार आहे. ठीक आहे, अगदी व्यवस्थित आणि स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मी तुम्हाला. तर दुसऱ्या साईडने पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि यावरती पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. आणि जर तुम्हाला हे रनर होता येत नसेल तर तुम्ही मी जशी सांगते तशा पद्धतीने या साईडने दाबटीप देऊन घ्या. तर रनरचा पूर्ण भाग ओपन करून घ्यायचा आणि दुसऱ्या भागाला म्हणजे असं पूर्ण कडेला ओढून घेतलेला आहे मी रनर आणि अशा पद्धतीने आपल्याला या भागावरती दाबटीप देऊन घ्यायची आणि बेल्ट पण वरती काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अगदी व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला. आणि इकडच्या साईडने थोडंसं कडेला आलं की म्हणजे मशीनवर सुई बाजूला काढून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा हे रनर तिकडच्या साईडला ओढून घ्यायचं आणि राहिलेल्या भागाला पण आपण ही दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, झीप कशी लावायची ते पण मी तुम्हाला अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि आता यानंतर आपल्याला जिकडनं फोल्ड केलेला भाग आहे त्या बाजूने आपल्याला 2 बाय 2 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी ते 2 बाय 2 इंचावरती एक बॉक्स मार्किंग लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि तोच बॉक्स आपण दुसऱ्या साईडने पण ठेवून तशीच लाईन ड्रॉ करून इथे कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता कडेकडेने आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे. मशीन मागे पुढे करत पण इथे आपण नंतर लॉकच्या टिपा पण देऊन घेणार आहोत. अगोदर मी दोन्ही साईडने कडेकडेने स्टिच करून घेत आहे आणि नंतर त्यावरती डबल टिप पण देऊन घेणार आहेत. आणि एक्स्ट्राचा थोडाफार पार्ट असेल तर तो तुम्ही कट पण करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, मी या कडेने आणि या कडेने डबल डबल टिप पण मारून घेतलेली आहे आणि इथे पण लॉकच्या टिपा मशीन मागे पुढे करत मारून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो काही बॉटमचा बेस तयार करायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला इथे अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण हा बॉटमचा बेस तयार करून घेऊया. ठीक आहे, तर मैत्रिणींनो मी ह्या बेसला डबल डबल टिपा पण मारून घेतलेल्या आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता दुसऱ्या कापडाची, पण मी नाही केलेली. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. व्यवस्थित याचे कोने कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहे, म्हणजे हा बॉटमचा बेस आपला दिसणार आहे. तर बघा आतमध्ये एवढा मोठा स्पेस आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपली हँडबॅग म्हणा पर्स बनवून रेडी झालेली आहे. आणि दोन्ही साईडने बघा लेस आलेली आहे, तर खूपच छान अशी दिसत आहे. म्हणजे फ्रंट साईडनी पण आणि बॅक साईडनी पण अशी आपली ही लेस आलेली आहे. तर मैत्रिणींनो फायनली अशा पद्धतीने जुन्या साड्यांचा लेसचा यूज करून आपण खूप सुंदर अशी हँडबॅग म्हणा पर्स बनवून तयार केलेली आहे आणि दोन्ही साईडने आपल्या इथे लेसचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही हा बॉटम पण बघू शकता, बॉटमचा बेस पण खूप सुंदर असा दिसत आहे. अगदी रेडीमेड स्टाईल आपली पर्स बनवून रेडी झाली आहे. तुम्हाला हे हँडल वाढव मोठे साईजमध्ये लावायचे असेल तर तुम्ही तेही लावू शकता. आणि आतमधला लुक पण बघा आणि खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये.
तर वेगवेगळ्या प्रकारच्या आणि युनिक आणि डिफरंट टाईपच्या मी तुम्हाला पर्स हँडबॅग बनवून दाखवत असते आणि ब्लाऊज पीसचा साडीच्या लेसचा रियूज करून खूप सुंदर अशी आपण ही हँडबॅग म्हणा पर्स बनवून रेडी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर मैत्रिणींनो, तुम्ही पर्स साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि फ्रंट साईड बॅक साईड असं काहीच नाही, ही दोन्ही पण साईडने तुम्ही यूज करू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि खूप सारं सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता स्टोअर करून. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलात, खूप सारे तुमचे आभार. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.